आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार, या निमित्तानं आज आपण प्रयाग चिखली इथल्या श्री दत्त मंदिराचं दर्शन घेणार आहोत. पंचगंगेच्या संगमावर वसलेलं हे मंदिर वटवृक्षाच्या छायेखाली आहे. या पूर्वाभिमुख दत्त मंदिराच्या उजव्या बाजूला गणपती आणि डाव्या बाजूला मारुतीच्या मूर्ती आहेत. हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या प्रयाग चिखलीच्या दत्त मंदिरात आज सुंदर पूजा साकारण्यात आली होती. तर दत्तगुरूंचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची चांगलीच गर्दी दिसत होती.
नको दयाळा मजला मुक्ती, मोक्षाची ना मजला आसक्ती, इहपरलोकी तुझीच भक्ती लाभो या जीवना. श्री दत्त गुरूंच्या भक्तांची ही भावना खूप काही बोलून जाते. Kolhapur आतील काही प्रमुख दत्त मंदिरांचं दर्शन घ्यायचं ठरवलं तर प्रयाग चिखलीतल्या श्री दत्त मंदिराला वगळता येणार नाही. कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि गुप्त असलेल्या सरस्वती नदीचा प्रवाह एकत्र येऊन बनलेली नदी म्हणजे पंचगंगा. श्री महालक्ष्मीचं वास्तव्य असलेल्या करवीर क्षेत्राच्या उत्तरेला प्रयाग हे तीर्थ आहे. पाच नद्यांच्या संगमात स्नान केल्यानं ब्रह्मसायुजाची प्राप्ती होते, म्हणजेच सर्व संकटांचा नाश होऊन मुक्ती प्राप्त होईल असं हे तीर्थ आहे. करवीर महात्म्य ग्रंथात या प्रयाग तीर्थाचा उल्लेख आहे. याच प्रयाग तीर्थावर श्री दत्तगुरू म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश निवास करतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळंच प्रयाग चिखलीच्या शांत पण प्रसन्न अशा मंदिरात नेहमीच भाविकांची गर्दी असते. आजच्या मार्गशीर्ष गुरुवार निमित्त संपूर्ण Kolhapur जिल्ह्यातून अनेक भाविक आवर्जून या मंदिरात आले होते. श्री दत्तगुरूंची आज विड्याच्या पानांनी आणि फुलांनी सुंदर पूजा साकारली होती. ऋषिकेश गिरीगोसावी, राम गिरीगोसावी आणि ओंकार गिरीगोसावी तसंच राजू मस्कर यांनी ही पूजा बांधली. प्रयाग संगमावर एका भव्य वटवृक्षाच्या सानिध्यात पूर्वाभिमुख असं हे दत्त मंदिर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ उजव्या बाजूला श्री गणेश आणि डाव्या बाजूला मारुतीची मूर्ती आहे. या वातावरणात आल्यानंतर एक वेगळीच प्रसन्न मानसिक शांतता अनुभवता येते. आजच्या मार्गशीर्ष गुरुवार निमित्त प्रयाग चिखलीच्या या दत्त माऊलींचं हे मनोहारी दर्शन.